तर मी खोलीत जाऊन ते शब्द मोठ्या मोठ्याने म्हणून पाहायची. हे ऐकून माझ्या सासूबाईंना आणि ननंदबाईंना वाटलं की माझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय, म्हणून मी अशी एकटी बडबड करते. सकाळी 9-9:30ला सासूबाई आल्या आणि मला म्हणाल्या, अमृता, जरा मूर्तीले फोन लावून दे बरं बा. का बरं आई? बहीणशी बोलायचं मले. त्यांना फोन लावता येत नाही. मग मी मूर्तीला त्यांची बहीण राहते, असेल काहीतरी काम, म्हणून मी त्यांना फोन लावून दिला. मग फोनवर त्या सुरू झाल्या, हॅलो, हाव हाव, हॅलो, हाव हाव हाव, मी बोलू राहिली, हाव हाव, झालं काय चाय पाणी? बरं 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 बरं. तू बुलढाण्याला कधी येशील? पुढल्या हप्त्यात काय? बरं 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 बरं, ये जो बहीण, लय अर्जंट काम आहे मग. आता ह्या दोघी काहीतरी बोलतायत तर मी ऐकत उभी होते, पण त्यांनी हे असं बघितल्यावर मी घरात निघून गेले की असेल बहिणी बहिणींचं काहीतरी म्हणून. आणि किचनमध्ये जाऊन कान देऊन ऐकायला लागले की ह्या दोघी काय बोलतात. आणि सासूबाई पुढे सुरू झाल्या, बहीण कायले काहीच बहिणा, काय सांगू माय तुले बहीण, हे गणेशची बायको निरा पागल हाय माय, निरा हेल्याचं मस्तक आहे. आत पयत जाते काहीतरी लिहते, पयत जाते काहीतरी लिहते. बहिणा जेवण झाल्यावर दार लावून घेते, काय ले काहीच एकलीच मोठ्या मोठ्यानं बडबड करते माय. काय बोलते कुणाला माहीत बहिणा. नाही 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 नाही, फोन नसते तिच्याकडं, फोन गणेश घेऊन जाते, एकलीच बडबड करते मोठ्या मोठ्यानी. तू कधी येशील? शनिवारच्याला येते मी, पाहतो आल्यावर काय करायचं तो, गोटा फिरून टाकतो, नाही न्या लागते पिरावर तिले. काऊनच बहिणा, काऊनच हे वायरी केली असं हो तुनं.